नगर परिषदांच्या निवडणुका पारदर्शकपणेच पार पडणार. संवेदनशील नगरपालिकांवरती प्रशासनाचं संपूर्ण लक्ष असेल. वेळ पडली तर पोलीस संरक्षण वाढवू, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
सोलापूर जिल्ह्यात जवळपास अकरा नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीची निवडणूक सुरू आहे. यामध्ये अनगर इथं एका महिला उमेदवाराला उमेदवारी अर्ज भरण्यास मज्जाव केला जात असल्याच्या तक्रारी आणि काही मेसेजेस प्रशासनाकडे आल्या होत्या. त्यानुसार संबंधितांना आवश्यक पोलीस बंदोबस्त देण्यात आला असून निवडणूक लढवण्यापासून कोणालाही रोखण्यात आलेलं नाही. त्यामुळं जिल्ह्यातील निवडणुका या पारदर्शकपणे आणि निर्भय वातावरणातच पार पडतील असा ठाम विश्वास जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केला. अनगर पंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी उज्ज्वला थिटे यांना अर्ज भरण्यास मज्जाव केला जात असल्याचे काही मेसेजेस आणि बातम्या प्रसारमाध्यमांमध्ये प्रसारित झाल्या होत्या. याची गांभीर्यानं दखल घेऊन पोलीस अधीक्षक आणि प्रशासनाच्या वतीनं संबंधित महिला उमेदवारांना आवश्यक पोलीस बंदोबस्त देण्यात आला होता. पोलीस बंदोबस्तात उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळं निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार प्रत्येकाला निवडणुकीत सहभाग घेण्याचा अधिकार आहे. त्यानुसार जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन चोख काम करत आहे. तसंच जिल्ह्यातील ज्या ज्या ठिकाणी नगरपरिषदांच्या निवडणुकीसाठी संवेदनशील वातावरण आहे त्या त्या ठिकाणी जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन लक्ष ठेवून आहे. गरज पडल्यास त्या ठिकाणी अधिकचा पोलीस बंदोबस्त देऊ असा विश्वासही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केला.